उद्योग व्यवसाय तुलनेनं कमी असणाऱ्या विदर्भ, मराठवाडा या भागात उद्योग व्यवसाय सुरू करणाऱ्या समूहांना सवलतीच्या दरात वीज पुरवठा करणारा पॅटर्न महाराष्ट्रात लवकरच राबवला जाईल, असे सूतोवाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या प्रांगणात खासदार औद्योगिक महोत्सव अर्थात ॲडव्हाँटेज विदर्भ या 3 दिवसीय कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. विदर्भातील मोठ्या उद्योगांचे प्रदर्शन तसंच उद्योगांचे संमेलन या निमित्तानं आयोजित करण्यात आले आहेत. या कार्यक्रमाच्या उद्घाटनानंतर प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. विदर्भातील मोठ्या उद्योग समूहाचे प्रदर्शन आणि गुंतवणुकीचं संमेलन सध्या नागपूर इथं सुरू आहे. असोसिएशन फॉर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट यांच्यामार्फत या विचार मंथनाचे व प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी गुंतवणूकदारांशी संवाद साधला. ते म्हणाले, उद्योग व्यवसायामध्ये सर्वाधिक महत्त्वाचा वीज पुरवठा असून अन्य राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात उद्योग व्यवसाय उभारताना यामध्ये सवलत मिळण्याची मागणी योग्य आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या संदर्भातील एक पॅटर्न आम्ही तयार करत आहोत. याचा फायदा उद्योग समूहांना होईल. मात्र मराठा, विदर्भ यासारख्या मागास भागात उभारल्या जाणाऱ्या उद्योगांनाच या पॅटर्नचा लाभ होईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. कोणताही उद्योग उभारण्यासाठी वीज, पाणी, मध्यवर्ती ठिकाण व अन्य पायाभूत सुविधांची गरज असते. केंद्रीय रस्ते, महामार्ग व दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या माध्यमातून विदर्भातील रस्त्यांचं जाळं मजबूत व दीर्घकाळासाठी उत्तम झालंय. समृद्धी महामार्गामुळे एक वातावरण निर्मिती झाली आहे. त्यामुळे औद्योगिक क्षेत्रामध्ये आवश्यक असणारी पुरवठा साखळी विदर्भात निर्माण झाली आहे. मोठे लॉजिस्टिक क्लस्टर आम्ही नागपूरमध्ये निर्माण करणार आहोत. लॉजिस्टिक कॅपिटल म्हणून नागपूरला जगामध्ये पुढं आणायचं आहे, असं फडणवीस म्हणाले. तसंच समृद्धी महामार्गाचा विस्तार गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरकडे होणार आहे. नागपूरपासून मुंबईप्रमाणे गोवा महामार्ग आम्ही तयार करत आहोत. त्याला शक्तीपीठ महामार्ग संबोधलं जाईल. नागपूरचे नवीन विमानतळ जागतिक मानांकनाचे असेल, याकडे आम्ही लक्ष वेधलं आहे. सोबतच अमरावती, अकोला विमानतळाला अद्ययावत करणार आहोत. गडचिरोलीमध्येही आमचं विमानतळ तयार होत आहे. चंद्रपूरचंही विमानतळ आम्ही लवकरच पूर्णत्वास घेऊन जाऊ. त्यामुळे रस्ते, लोहमार्ग व विमानमार्गानं नागपूर व विदर्भ प्रत्येक प्रदेशाशी जोडला गेला आहे, असंही सांगितलं.